संत गाडगेबाबा जयंती उत्सव सेवा समिती यांच्या वतीने शुक्रवार दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा ते तीन या वेळेत स्थानिक प्रमिलाताई ओक हॉल येथे संत गाडगेबाबा जयंती उत्सवाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती आज दिनांक एकवीस फेब्रुवारी दुपारी चार वाजता पत्रकार परिषदेत संत गाडगेबाबा जयंती उत्सव सेवा समितीचे संस्थापक अध्यक्ष अनिल शिंदे, गोपी अण्णा चाकर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. सकाळी नऊ वाजता श्री राजराजेश्वर मंदिर येथून शोभायात्रेला सुरुवात होईल. ढोल ताशाच्या गजरात ही शोभायात्रा जयहिंद चौक, सिटी कोतवाली, गांधी रोड मार्गे स्थानिक प्रमिलाताई ओक हॉल येथे पोहोचणार आहे. त्यानंतर रीतसर जयंती उत्सवाच्या कार्यक्रमाला सुरुवात होईल. उद्घाटन कार्यक्रमासाठी श्री ज्वाला माता मंदिर पीठाधीश्वर श्री श्री अशोक महाराज, राज्यसभा सदस्य डॉक्टर अनिल बोंडे, वंचित बहुजन आघाडी संस्थापक ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, समाजसेविका श्रीमती रेखाताई कदम, माजी आमदार प्रकाश अण्णा शेंडगे, अखिल भारतीय धोबी महासंघाचे राष्ट्रीय सल्लागार राजेंद्र शेठ आहेर, अखिल भारतीय धोबी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष बालाजी शिंदे आदींची उपस्थिती राहणार आहे.
आज येणाऱ्या तेवीस तारखेला संत गाडगेबाबा जयंती उत्सव समितीनिमित्त गेल्या तेरा वर्षापासून आपण गाडगेबाबाची जयंती अकोला जिल्हा येथे समितीच्या वतीनं साजरी करत असतो. याही वर्षी सुद्धा संत गाडगेबाबा जयंती समितीच्या वतीने तेवीस तारखेला सकाळी साडेआठ वाजता बैलजोडी पोळा चौक इथून संत गाडगेबाबाचे पूजन करून एक भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. ही मिरवणूक राजेश्वर मंदिर जैन चौक मार्गे प्रमिलाताई ओक हॉलला याचा समारोप होणार आहे. आणि सिटी कोतवालीजवळ माननीय माधवरावजी भुईबार यांचं संत गाडगेबाबाच्या वेशात जे बांद्रा पोलीस स्टेशनच्या समोर संत गाडगेबाबांनी शेवटचं कीर्तन केलं होतं, त्या कीर्तनाची प्रतिकृती म्हणून माधवरावजी भुईबार तिथे कीर्तन करणार आहेत. त्यानंतर समारोपीय कार्यक्रमामध्ये या जिल्ह्यामध्ये संत गाडगेबाबाच्या दशसूत्री तत्वावर जी मंडळी मुख्य प्राण्यांची सेवा करत असेल, दारूबंदीसाठी उठाव करत असेल, एखाद्या गावात दारूचं दुकान हटवत असेल, एखादं गाव दारू बंदीचा ठराव घेत असेल, अशा गाडगेबाबाच्या दशसूत्री कार्यक्रमावर जे कोणी मंडळी या जिल्ह्यामध्ये काम करते त्यांचे सत्कार घेणार येणार आहे. आणि तदनंतर अक्षयपाल महाराज सप्तखंजेरी वादक यांचं संत गाडगेबाबाच्या विचारावर प्रबोधन प्रबोधन सुद्धा होणार आहे. आणि अशा सन्माननीय व्यक्तींचा तिथं सन्मान करून कार्यक्रमाचा समारोप केला जाईल.